Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासनं आज एकादशी आहे, वसुबारस आहे. सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या माझ्या बहिणींना, भावांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आमच्याकडे अजून बघा <clears throat> आकाशकंदील लावायचं आहे, अजून आणण्यापासून तयारी आमच्याकडे. यावेळेस काय झालं आहे, वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, 2-3 दिवसावर आहे, तर मग आम्हाला जावं लागणार आहे. तर पण म्हटलं वर्षाचा सण आहे तर आपण लावूया आकाशकंदील. तर आकाश दिवा आणायला निघालेत आम्ही आता. आता थोड्या वेळापूर्वी रसिकाकडनं आली मी, विरांशकडनं. विरांशला पण बरं नाही, मलाही बरं नाही. विरांशला दवाखान्यात आज न्यायला लागलेत, कारण का त्याला खोकला, सर्दी कंटिन्यू नाक गळलं आणि खोकला पण चालू आहे. तर विरांशला रसिका आणि विनायक आता दवाखान्यात नेत आहेत. तर चला तर आम्ही आकाशकंदील आणायला निघालो. हे पण आलेत कामावरनं, कारण का ह्यांचं आता सीझन चालू आहे, ह्यांना पण वेळ नसतो अजिबात. आज कुठं जरा लवकर आलेत थोड्या वेळापूर्वी 5 वाजता. तर म्हटलं चला आकाशकंदील आणायला जाऊया, चला होय.
बिस्किट.
तर हे बघा, हे पण दमून येतात रोज. सीझन चालू असल्यामुळे यायला 8, 9, 9:30, कधी गावगाव जावं लागतं, तर स्टे असतो, त्यामुळे त्यांना ह्यांना पण वेळ नसतो. तर म्हटलं चला आता आकाशकंदील लावूया आणि थोडी दिवाबत्ती आमच्याकडे हे आहे की नाही बघावं लागेल आता. मागच्या वर्षीचे काय म्हणतात पणत्या नसतील तर आणावं लागतील. हां, काय काय झालं न बोलायला काय झालं? आत्ता आली मी. विरांश, अहो वर्ष श्राद्ध नाही का बाबांचं? वर्ष श्राद्ध नाही का आता?
बाबांचं.
हां, वर्ष झालं ना बाबा जाऊन, आता दिवाळीलाच गेले ते ना मागच्या मागच्या दिवाळीला गेले नव्हते का बाबा आमचे?
हम्म.
वर्ष श्राद्ध आहे आता, तर वर्ष जायचंय ना मला, जायचंय मला.
जायची काय तू?
तेच आता वर्ष श्राद्ध कोण करणार? आम्ही करणार होतो, पण सौरभचा फोन आला, ते करणार आहेत म्हणे, तेच ठरवायचं चाललं होतं इतक्या वेळ. तर चला असो, <clears throat> सासूबाई मला विचारते तास तू काही बोले ना, पण आल्या आल्या काय झालं, वर्षश्राद्ध कोण करायचं? कारण का आम्ही तिघी बहिणी म्हणून वर्षश्राद्धचं ठरवलं होतं करायचं, पण तेवढ्यात आता भावाच्या मुलाचा फोन आला,
मी काय करू मग थांबून?
भावाच्या मुलाचा फोन आला की आत्या ओ
हो ग. मी काय करू थांबून?
तुम्हाला <laughs> तुम्ही मग थांबावंच लागेल ना घरी.
काय बोलू नको आत्ता तू.
तर बघा आत्या म्हणे वर्षश्राद्ध आम्ही करतोय, तर म्हटलं चला ठीक आहे, बघूया. तर आता ते तर म्हणतात वर्षासुद्धा आम्ही करतो, पण आम्ही तर आधीच ठरवून ठेवलेलं होतं. पण आता ते आम्हाला भटजी ते सगळं कॅन्सल करायचं आहे, तेच नीट बोलायचं आहे, खरंच करणार आहेत का नाही ते एक टेन्शन होतं. तर चला असो, ह्यांच्याशी मगाशी त्याचं बोलणं झालेलं आहे.
कधी सांगणार आहे?
सांगते. मस्त वाटते तो पण ना, जास्त असेल त्याचा रेट. बघा आम्ही इकडे दुकानात आलो आहे आकाश कंदील घेण्यासाठी. कोणाचा फोन आला होता तुम्हाला आता? हां, पाजू.
बाजू. हा बोल.
बघा बघा, हा चॉईस केलेला आहे, छान आहे. हे बघा होल्डर आणायला गेले ते समोरच्या दुकानात. चला आता आम्ही ना आकाश दिवा, आकाश कंदील, आकाश दिवा घेऊन घरी निघालो आता. बघा आमच्या बिल्डिंगच्या इथं ते बघा आकाश दिवा कसा लावलेला आहे. एंट्रीलाच लावलेला आहे, गेटवरच. आता किती छान दिसतं बघा सगळीकडे. आजपासूनच हे लावतात ना माळा, अजून आकाश दिवे, मुलं खेळतात, फटाके उडवतात. आज सगळे मुलांना सुट्ट्या लागल्या, गजबज गजबज चालू झाली आता. हो फटाके लावली,
फटाके नाही टाकला त्यांनी समोरनं.
टाकला. अरे देवा.
हा, असा असा गेला ना उडाला.
हे बघा आमच्या सगळ्या बिल्डिंगचं कसं हे बघा आज आकाश दिवे आणि लाइटिंग केलेलं आहे, तर कसं छान दिसतात बघा सगळीकडे मस्त. हे रसिकाची बिल्डिंग समोरची जवळ घेतलं, झूम केलं तर हे बघा वरती छान दिसतं समोर, खूपच झूम झालेलं आहे इकडे. हे बघा ह्यांचं इकडं आता आकाश कंदील आणल्यानंतर जोडणं लावणं चालू आहे. आणि मी इकडे लागली स्वयंपाकाला, कुकर लावलाय, पोळ्या बनवायच्यात मला, पोळ्या करायच्या. तर चला करती बनवते मी स्वयंपाक. आता स्वयंपाकाला लागल्याशिवाय होणार नाही, 7 वाजले बरोबर. हे पहा इकडे फायनली आमचा आकाश दिवा लावलेला आहे, छान कलर आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा शनिवार, आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या सगळ्यांना माझ्या मित्रमैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर कालचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते आहे.
काल कसं झालं, काल मी म्हणलं नाही का वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, तर मन नाराज होतं. पण म्हणलं चला आपल्यामुळे काय होतं, सगळ्यांचंच म्हणजे वर्षाचा सण असतो हा दिवाळी, तर खास खास करून ह्यांचं पण मन नाराज होतं. मग आपल्यामुळे काय होतं, आपलं दुःख उगीच म्हणलं उगाळत बसण्यापेक्षा म्हणलं चला आपल्या घरात वातावरण जरा वेगळं चेंज करूया म्हणून मग ह्यांना काल घेऊन गेली मी. म्हणलं चला आपण मी होऊनच त्यांना म्हणलं चला आपण आकाश दिवा आणून आकाश दिवा लावूया. आणि घरातसुद्धा बघा मी आज सगळं हे कुशन बिशन हे बघा
महिलांच्या समस्यांवरती आधारित या चित्रपटात देसाई मुख्य भूमिकेत दिसते.
आज सगळं जरा फ्रेश करूया म्हटलं. आणि सासूबाईंनी बघा नवीन गाऊन घातल्या धनत्रयोदशी, त्यांना पण डोक्यावर आंघोळ करा म्हटलं आणि आज त्यांना पण नवीन गाऊन घालायला दिला आहे. तर चला असो, आपलं दुःख जर उगाळत बसलं तर बाकीच्यांचा पण सणचं विस्मोड म्हणजे त्यांचं मूड ऑफ करणं हे चांगलं नाही वाटत मला. म्हणून तर चला मग मी म्हटलं चला आपणच जरा त्याच्यामध्ये आपल्यामध्ये जरा हे करूया, आपलं दुःख आपण मनात ठेवून दुसऱ्यांना आनंद द्यायचा प्रयत्न करूया. तर चला, तर मग मी आता काय करते, जरा खायला नाश्ता करते सकाळी. आता सकाळचे वाजलेले आहेत 9 बघा. तर नाश्ता आता काय करणार आहे, तर मी शिरा करते, थोडा देवाला पण नैवेद्य दाखवेन. हे बघा इकडे मी बारीक रवा घेतलेला आहे, भाजून घेते, त्यात तूप टाकते. कसं असतं मित्रमैत्रिणींनो, आपल्या दुःखापेक्षा दुसऱ्यांचं सुख हे महत्त्वाचं असतं, खास करून नवऱ्याचं सुख. मग ते कसं आपला चेहरा पडलेला आपण चेहरा पाडून बसायचा आणि ते त्यांचं पण मन नाराज होतं. मग ते असं जाऊ दे म्हटलं चला. तर तसंही माझ्या म्हणजे वडिलांचं सगळं व्यवस्थित झालेलं होतं, त्यांचं वयसुद्धा 90च्या वर होतं वडिलांचं, आणि त्यांच्या काही आशा अपेक्षा काहीच राहिलेल्या नाही आहेत. पण आपले किती केलं तर आपले वडील आहेत. तर चला असो, इकडं मी भाजते रवा आणि करते मी शिरा आता. इकडे झालेला आहे तयार शिरा. वेलदोडे घातलेले आहेत, वेलची पूड आणि हे काजू. चला आता नैवेद्य दाखवते मी देवाला आणि नाश्त्याला देते सासूबाईंना, ह्यांना, मला.
हे बघा, थोडंसं तूप टाकले वरनं. चला, इकडं रेडी झालेला आहे माझा शिरा. या सगळेजण शिरा खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.